हाची सुबोध गुरूंचा या आध्यात्मिक चॅनेलच्या चाने नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा सोबत बेलायकॉनवरतीही क्लिक करा हाची सुबोध गुरूंचा या यूट्यूब चॅनेलवर सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आपण ऐकणार आहोत श्री महालक्ष्मी व्रताची कहाणी हे व्रत सुख शांती धनसंपत्ती व श्री लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी करतात चला तर ऐकूया श्री महालक्ष्मीची व्रतकथा श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी ऐकावी भक्तानो श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा गुरुवारची कहाणी ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य काळजी दूर होतं स्त्री लक्ष्मीच्या कृपेने समृद्धी संपत्ती ऐश्वर वैभव प्राप्त होते मनीची इच्छा पूर्ण होते श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया शक्ती तृष्णा शांती जाती लज्जा शांती श्रद्धा कांती वृत्ती स्मृती दया तुष्टी माता अधिराष्टी व लक्ष्मी अशा रूपाने राहते तिला नमस्कार असो कैलासावर पार्वती शिरसमुद्रात सिंधुकन्या स्वर्गात महालक्ष्मी भूलोकी लक्ष्मी ब्रह्मलोकी सावित्री गोलोकी राधिका वृंदावनी राज रासेश्वरी चंदनवनी चंद्रा चंपकवनी गिरिजा पद्मवनी पद्मा मालतीवनी मालती कुंदवनी कुंददंती केतकीवनी सुशिला कंदपमनी कंदपमाला राजप्रसादी राजलक्ष्मी घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा सर्वांच्या परिचयाच्या व सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे द्वापार युगात भारत भूतील सौराष्ट्र देशात भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करी तो पराक्रमी होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे ह्यांचे ज्ञान त्याला होते त्याला सूरजचंद्रिका नावाची राणी होती राणी देखणी सुलक्षणी व पतिप्रता होती त्या दोघांना सात पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली कन्येचे नाव ठेवले होते श्यामबाला एकदा महालक्ष्मीच्या मनात आले आपण त्या राज्याच्या राजप्रसादी राहावे त्यामुळे राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल गरीबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतः खर् करताच खर्च करील म्हणून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले व ती काठी टेकत टेकट सूरजचंद्रिका राणीच्या महालासमोर उभी राहिली म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती तिला पाहताच एक दासी पुढे आली दासीने वृद्ध ब्राह्मणीची नीट विचारपूस केली वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतली श्री महालक्ष्मी माता म्हणाली बाळ माझं नाव कमळा माझ्या पतीचं नाव भुवनेश आम्ही द्वारकेला राहतो तुमची राणी पूर्वजन्मी एक वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार दरिद्री होता रोज त्या दोघांची भांडणं होत मग नवरात्रीला खूप मारझोड करी ह्या जाचाला त्रासलेली ती वैश्यपत्नी कंटाळी आणि घर सोडून गेली राणीवनी उपाशी भटकू लागली तिची ती दशा बघून मला तिची दया आली धनसंपत्ती सुख व समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मी व्रत केलं तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचं दारिद्र्य संपलं तिचं घर संतती संपत्ती व समृद्धीने भरलं तिच्या जीवनात आनंदी आनंद झाला पुढे ते पतीपत्नी निधन पावले लक्ष्मी व्रत केल्याने ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवात राहिली त्यांनी जितकी वर्ष श्री महालक्ष्मी व्रत केलं तितकी हजार वर्ष त्यांना सुख उपभोग मिळालाय ह्या जन्मी त्यांना त्यांचा राजकुळात जन्म झाला आहे पण त्या राणीला लक्ष्मी व्रताचा विसर पडला आहे त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम आले आहे वृद्धेचे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली तिने वृद्धेला नमस्कार केला व म्हणाली माताजी मला त्या वृ व्रताची माहिती व पूजा विधी सांगा वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला लक्ष्मी व्रताची दासी माहिती सांगितली व महिमा सांगितला मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतपुरात गेली राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फार गर्व झाला होता संपत्तीमुळे व सत्तेमुळे ती उन्मत झाली होती म्हातारीचा निरोप ऐकून ती रागारागाने व तावा तावाने आली आणि त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकळपणे बोलली तिला धक्काबुक्की केली ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी होती हे काही राणीला कळलेच नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे न राहता स्वस्थानी जायचे ठरवले ती राजद्वारातून निघाली वाटेत तिला श्यामबाला भेटली श्यामबालेला सगळी हकीकत कळली तिने त्या वृद्ध ब्राह्मणीची क्षमा मागितली तेव्हा श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबालेला श्री व्रताची माहिती सांगितली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार राजकन्ह्येने महालक्ष्मीचे व्रत सांगितल्याप्रमाणे भावभक्तीने केले त्यामुळे सिद्धेश्वर ना राजाच्या मालाधर या राजपुत्राशी तिचा विवाह झाला ती पतीसह राजवैभवात नांदू लागली इकडे मात्र महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे भद्रश्रवा व राणी सूरजचंद्रिका यांचे राज्य ऐश्वर वैभव सर्व गेले व त्यांची दशा झाली एके दिवशी सूरजचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली आपला जामात राजा आहे खूप श्रीमंत आहे त्याच्याकडे जा आपले हाल सांगा त्याला दया येईल तो आपल्याला सहाय्य करील त्याप्रमाणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात आला तो तळ्याच्या काठी बसला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या श्यामबालेच्या दासींना तो दिसला त्याची राजलक्षणे जाणून दासीने त्याचे नावगाव विचारले तो शांबाला राणीचा पिता आहे हे, हे कळल्यावर दासी धावत धावत शांबालेकडे आल्या त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली दासीकडून राजवस्त्रे पाठवून शांबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले आधार सत्कार केला नानापरीचा पाहुणचार केला तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडावरून धन दिले भद्रश्रवा घरी आला सूरजंद्रिकेला आनंद झाला तिने हंडा उघडला तो काय हंड्यात द्रव्य नव्हते कोळसे भरलेले होते, भरले होते। महालक्ष्मीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला होता काही दिवसांनी सूरजचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली तो दिवस होता मार्गशीर्ष गुरुवारचा शेवटचा गुरुवार चा श्यामबालेने महालक्ष्मी व्रत केले आईकडूनही करविले सूरजचंद्रिका परत आपल्या नगरात आली तिने लक्ष्मी व्रत केले म्हणून पूर्वीचे राजवैश ऐश्वर तिला प्राप्त झाले पुढे काही दिवसांनी शांबाला माहेरी आली परंतु बापाला कोळसे दिले आणि आम्हाला आपल्याला काहीच दिले नाही हा राग सूरजचंद्रिका राणीच्या पोटात खतखत होता म्हणून शांबालेला कोणी विचारले नाही तिचा अपमान झाला परंतु आईवर न राखवता ती तेथून निघाली निघताना तिने तिथले थोडेसे मीठ बरोबर घेतले आपल्या राज्यात राज्यगृही आल्यावर पतीने तिला विचारले माहेरून काय आणले ती म्हणाली राज्याचे सार आणले पती म्हणाला म्हणजे काय पती म्हणाली पत्नी म्हणाली थोडा धीर धरा म्हणजे कळेल त्या दिवशी तिने सर्व जेवण आईनी करायला सांगितले नव नौ, नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले त्याला सर्व जेवण आईनी लागले मग तिने ताटात थोडेसे मीठ वाढले पदार्थात ते घालतात जेवण रुचकर झाले हेच हेच ते राज्याचे सार शांबालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले मग त्या दोघांनी हास्यविनोद करून जेवण पुरे केले अशा रीतीने जे कोणी हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल सुख समृद्धी व शांती यांचा लाभ होईल सकळ मनोरथ पूर्ण होतील मात्र श्रीमंती आल्यावर उठू नये श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये महालक्ष्मीचा महिमा तो भक्तांची कामना अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी सुपूळ संपूर्ण ॐ महा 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 श्री महालक्ष्मीदेव्य नमः ॐ ह्रीं ॐ शान्ति शान्तिः श्रीमहालक्ष्मीदेवतापर्णस्तु श्रीमहालक्ष्मीनमष्टक नमस्तु ते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तु ते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमस्तुते नमस्तज्ञे सर्वदेदुष्टभयंकरी हरे देवी महालक्ष्मी नमस्त सिद्धिबुद्धिप्रते देवी प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसंभूते महालक्ष्मी स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्तीमहोदरे महापापरे देवी महालक्ष्मी नमस्तुते नमस्ते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगसमासा महालक्ष्मी नमस्तुते श्वेतांबरधरे दे देवी दे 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 नाना भूषिते जगत्सत्ते जगसमासा महालक्ष्मी नमस्तुते मला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत तोपर्यंत धन्यवाद